धुळे महानगरपालिकेच्या सभागृहात आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली होती. या सर्वसाधारण सभेत अनेक विषयांवर चर्चा करण्यासह अनेक विकासाच्या विषयांना मंजुरी देण्यात आली. यात स्वच्छ महाराष्ट्र अंतर्गत असलेले शौचालय, वर्दळीच्या ठिकाणी आर ओ प्लांट बसवणे, पाणी विक्री व मनपाच्या माध्यमातून होणाऱ्या पाणी पुरवठ्याचे दर निश्चित करणे, नवीन रुग्णवाहिकेचे दर निश्चित करणे यांसह विविध प्रकारच्या विषयांवर चर्चा होऊन मंजुरी देण्यात आली.
आज वीस तारीख, आज बारावी महासभा आमची होती. आपल्याकडे काही स्वच्छ भारत मिशन अंतर्गत काही स्व शौचालयाच्या मंजुऱ्या आपल्याकडे झालेल्या होत्या. तर तो निधी येऊन त्याचे वर्क ऑर्डर वगैरे झाला, त्याच्यासाठी एक चार एक महिन्याचा आम्ही त्याचं इम्प्लिमेंटेशनचा हे दिला होता. तर ते काम आपलं मोठं आहे, तर हे प्रायोरिटीवर खूप साऱ्या ठिकाणी काम करायचं असल्यामुळे चार महिन्याची मुदत बांधकामांना पुरेशी नसल्यामुळं आपण एक वर्षभराची मुदतवाढ या कामाला आपण दिलेली आहे. त्यानंतर आपल्या हद्दवाढ भागाचं डी पीचं काम सुरू आहे, डेव्हलपमेंट प्लॅनचं. तर या वाढीव भागाच्या याच्यासाठीचं जे तर टाईमली होणारं का करायला लागणारं काम आहे एम आर टी पीच्या याच्यामध्ये, त्याची मुदत आता अठ्ठावीस तारखेला संपत होती. तर या क कामासाठी सहा महिन्याची मुदतवाढ देण्याचा विषय आज आपण घेतलेला आहे. त्यानंतर सन्माननीय आमदार अनुपभैया अग्रवाल यांचा एक यांचं एक प्रपोजल होतं की जुनी जी ठिकाणं होती पाणपोईची त्या ठिकाणी आर ओ प्लांट बसवून एक लिटर प्रमाणे एक रुपया लिटरप्रमाणे पाणी देण्याचा एक विषय त्यांचा होता, प्रपोजल होतं. तर त्याला आम्ही त्याच एक्झिस्टिंग ठिकाणांनाच आर ओ तिथं उभा करण्यासाठी त्यांना मान्यता दिलेली आहे. त्यानंतर आपल्याकडं एम आर टी पी खालच्या काही छाननी फी बऱ्याच गोष्टीचे म्हणजे ऑक्युपन्सी सर्टिफिकेट देतो बांधकाम पूर्ण झाल्यानंतर वगैरे, तर याला कुठले चार्जेस यापूर्वी आकारले नव्हते, ते फ्री ऑफ कॉस्ट दिले जायचे. एम आर टी पीमध्ये पण त्याच्यासाठी प्रोव्हिजन आहे, त्याच्यासाठी पैसे आकारायची प्रोव्हिजन आहे. तर ते रेट फिक्स करायचा निर्णय आज आपण घेतला. तर रेट आपले यापूर्वी कधी ठरलेले नव्हते किंवा काही अत्यल्प होते ते रेट आपण रिवाईज केलेले आहे आणि हे सगळे रेट आजच्या ठरावानंतर बजेटला एन्कॉर्पोरेट होतील आणि एक एप्रिलपासून हे रेट लागू होतील. त्यानंतर शहरामध्ये काही अभ्यासिका बांधल्या गेल्यात, तर त्याच्या संदर्भातला एका संस्थेचा अर्ज होता की ही अभ्यासिका भाडेकराराने आम्हाला द्या, परंतु आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की प्रशासक म्हणून कारकीर्द कार कामकाज करताना मनपाच्या कुठल्याही जागा भाड्यानं किंवा यांनी देण्याचं काम मी माझ्या काळात केलेलं नाही आणि ही पण बांधलेली नवीन इमारत आहे. आपण शहरातल्या गरजू विद्यार्थ्यांसाठी आणि त्यांच्या अभ्यासासाठी उपलब्ध करून दिलेली प्रोव्हिजन आहे, तर ती महापालिकेने स्वतः रन करावी असा असा आमचा विचार आहे. कारण आणखी दोन तीन अभ्यासिका, एक अभ्यासिका तयार झाली, तिचा पण एका संस्थेचा अर्ज आलेला आहे. जर असं कुठल्याही याला मनपाची इमारत द्यायची असेल तर स्थावर मालमत्तेच्या हस्तांतरणाचे नियम आहेत, त्या नियमामध्ये ते त्याचे ऑक्शन करून त्या let out करता येतात प्रॉपर्टीज आम्हाला. त्यामुळं त्याच बेसिसवर आपल्याला आपल्याला याच्यामध्ये निर्णय घ्यावा लागेल. त्यामुळं आपण सध्या तो विषय तहकूब ठेवलेला आहे. एकाला आपण असंच विदाऊट हे दिलं तर बाकीच्यांना पण आपल्याला त्याच पद्धतीने द्याव्या लागतील, म्हणून हा विषय तहकूब ठेवलेला आहे. त्या याच्यातल्या नियमातल्या अधिनियमातल्या सगळ्या तरतुदी बघून आम्ही त्याच्यावर पुढच्या याच्यामध्ये निर्णय घेऊ. त्यानंतर मनपाच्या याच्यामध्ये पाणी विक्रीचा मोठा विषय, ट्रीटेड पाणी बऱ्यापैकी लोक टँकरनी त्यांचे आणून घेऊन जातात किंवा मनपाचा टँकर दिला जातो. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, खूप अत्यल्प फी आकारली जाते, काही जण तर तसेच घेऊन जातात म्हणून सांगितलं आता मगाशी, तर असं घडायला नको म्हणून आपण त्याचे रेट वाढवण्याचा निर्णय घेतला. ते पण बजेटमध्ये एन्कॉर्पोरेट होतील आणि एक एप्रिलपासून ते दर लागू होतील. आणि काही सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना चोवीस वर्षाचा लाभ देण्याच्या संदर्भामध्ये त्याचं फायनान्शियल इम्प्लिकेशन बघून आणि त्याच्यातल्या तरतुदी बघून त्याच्यामध्ये निर्णय घ्यावा असा निर्णय झालेला आहे. शक्यतोवर जिथं एज्युकेशनल क्वालिफिकेशन नाही आहे किंवा जे हे नाही आहे तर तिथं आम्हाला ते देता येणार नाही आहे, त्यामुळं या लोकांचं केस टू केस बघून याबाबतचा निर्णय घेतला जाईल. त्यानंतर एक रोजंदारी कर्मचारी आहे आमच्या, त्यांच्या संदर्भातला विषय, तो पण न्यायालयीन बाब होती. तेवीसमध्ये त्यांचं कायम झालं आहे, दोन हजारच्या आधीच्या रे रोजंदारी रेग्युलराईज केल्या, त्यामुळे हा विषय रद्द करण्यात आला आहे. हा हे त्यांना ते कायम याच्यामध्ये पाठव शासनाकडे पाठवला जाणार नाही हा विषय. त्यानंतर नग नवीन रुग्णवाहिका आपल्याकडे आलेली, त्याचे रेट ठरवण्याचा विषय होता, तर त्या रेट ठरवण्याच्या बाबतीमध्ये पण आपण डिसिजन घेतलेला आहे. साधारण बाहेर काय रेट चालू आहे त्याच्यापेक्षा वाढलेले डिझेलचे दर आणि हे बघता एक साधारण चौदा रुपये प्रति किलोमीटर, हॉल्टिंग असेल तर एक हजार रुपये नाईट अशा स्वरूपाचं हे केलेलं आहे. त्याची त्या याचा ड्रायव्हरचा पगार आणि डिझेलचा खर्च आणि त्याचा जो काही मेंटेनन्स रिकरिंग होणार आहे याच्यासाठी हे पैसे वापरले जातात.
याप्रसंगी मनपाच्या आयुक्त अमिता दगडे पाटील, उपायुक्त शोभा बाविस्कर, सहाय्यक आयुक्त कल्पना डहाळे, उपायुक्त हेमंत निकम, नगर सचिव मनोज वाघ यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.